सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील देवपूर भागात 12 श्वानांचा मृत्यू झालाय. शहरातील देवपूर भागातील इंदिरा गार्डन परिसरातील वर्षा बिल्डिंग जवळ एकाच दिवशी 12 श्वानांचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये खळबळ माजली आहे. या श्वानांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला याची सखोल चौकशी करावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी धुळ्यातील प्राणीप्रेमींनी केली आहे.
नमस्कार, मी मिसेस मीनाक्षी पाटील, सैन्य अधिकारी कर्नल उत्तम पाटील यांची पत्नी आणि एक सुजाण किंवा जबाबदार नागरिक आणि त्याचबरोबर आधार या प्राणीमित्र आणि संरक्षक संस्थेची सदस्य म्हणून मी हे तुमच्याकडे माझं म्हणणं मांडते आहे किंवा मी तुमच्याशी संवाद साधते आहे. नुकतीच आम्हाला ही बातमी मिळाली आहे की काल एका परिसरामध्ये इंदिरा गार्डनजवळ 12 कुत्र्यांची नैसर्गिक मृत्यू झालेला आहे असं सांगण्यात आलं आहे. पण 12 कुत्रे एकाच वेळेला नैसर्गिकरित्या मरू शकत नाहीत किंवा त्यांचा मृत्यू होऊ शकत नाही. तर ही नक्कीच एक वेगळी घटना आहे आणि कोणीतरी याच्यामागे माणसांचाच हात असावा असा आमचा अगदी पूर्ण कयास आहे. तर 2 दिवसांचं त्या भागातलं CCTV footage तपासण्यात यावं आणि त्या नागरिकांनी ज्यांनी कोणी याच्यामध्ये भाग घेतला असेल आणि ज्यांनी कोणी हे गैरकृत्य घडवून आणलंय त्यांना त्यासमोर जबाबदार धरून त्यांना सगळ्यांसमोर उघडं करावं असं आमची सगळ्यांची मागणी आहे. आपण एक जबाबदार नागरिक म्हणून हे समजून घ्यायला हवं की कुत्रे आपली जबाबदार नाही आहेत, खरं ते आपल्याला सांभाळतायत. आपल्याला असा समज आहे की आपण त्यांना सांभाळतो, तसं अजिबात नाही आहे. कुत्रे आपल्याला सुरक्षा देतात. आपल्यासाठी एकदा त्यांना तुम्ही एक अन्नाचा तुकडा खाऊ घातला की ते आयुष्यभर तुमच्यासाठी तुमच्याशी लॉयल असतात, तुमची देखरेख करतात, तुमची सुरक्षा करतात. पण त्यांच्यासाठी आपण काय करतो, त्यांना अन्नातून विषबाधा होईल असं काम करतो आपण. तर हा आमचा असा संशय आहे की कोणीतरी अन्नामधून त्यांना खाऊ घातलेला आहे, विष दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. हा नैसर्गिक असता तर 12 कुत्रे एकाच वेळेला एकाच ठिकाणी कसे मृत्यू पावतील? तर हा अगदी नक्कीच म्हणजे शंकास्पद ही घटना आहे. तर याचा तपास पूर्णतः करण्यात यावा असा आमचा आग्रह आहे.
गेल्या काही काळापासून धुळे शहरात भटक्या श्वानांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. या श्वानांमुळे नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. अशातच आता 12 श्वानांचा मृत्यू झाला असल्याने नागरिकांसह पालिका प्रशासनाचीही चिंता वाढली आहे. धुळ्यात श्वानांचा मृत्यू का झाला याचे कारण अद्याप समोर आलेले नाहीये. मात्र नैसर्गिक कारणांनी या कुत्र्यांचा मृत्यू झाला असावा अशी प्रतिक्रिया मनपा अधिकारी यांनी दिली आहे. मात्र या प्रकरणासंदर्भात कुठलीही तक्रार प्राप्त झाल्यास नक्कीच त्याचा तपास करून चौकशी केली जाईल अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
साहेब, काय सांगाल, गेल्या 2 दिवसामध्ये 12 कुत्र्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काय या संदर्भात तक्रार प्राप्त झाली आहे का आणि काय कारण आहे कुत्र्यांचं मृत्यू होण्याचं?
धुळे महापालिका कार्यक्षेत्रामध्ये जे भटके आणि मोकाट श्वान आहेत ते नैसर्गिक कारणामुळे, त्यांचा आजारपणामुळे किंवा त्यांच्या वयाच्या हिशोबाने दररोज किमान 20-25 कुत्र्यांचा मृत्यू होत असतो शहराच्या पूर्ण परिसरामध्ये. आणि जशी जशी आमच्याकडे ज्या ज्या ठिकाणी कुत्रा मेला आहे त्या भागाच्या नागरिकांनी तक्रारी प्राप्त होतात, त्याचं तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही त्याची विल्हेवाट लावतो.
प्राणीप्रेमींनी जे काही काल 12 कुत्र्यांचा मृत्यू झाला आहे या प्रकरणी सखोल तपास करावा अशी मागणी त्यांनी केली आहे चॅनलच्या माध्यमातून. काय नेमकं कसं बघताय त्याच्याकडे?
अद्यापपर्यंत कुठल्याही प्राणीप्रेमींनी आमच्याकडे असं कुठल्याही प्रकारचे महानगरपालिकेत तक्रार दिलेली नाही. ज्या तक्रार झाल्यास आम्ही निश्चित त्याची काही CCTV footage वगैरे असतील त्या भाग परिसरातले किंवा नागरिकांचा सर्वेक्षण करून त्याचा तपास निश्चित केला जाईल.
धुळे शहरात 12 श्वानांचा झालेला मृत्यू दुर्दैवी असून नैसर्गिक दृष्टीने एकाच वेळी इतक्या कुत्र्यांचा मृत्यू होणं शक्य नाही. त्यामुळे यामागे नक्कीच कोणाचा तरी हात आहे असा संशय प्राणीप्रेमींनी व्यक्त केलाय. त्यामुळे या संपूर्ण घटनेची दखल घेऊन मनपा प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी आता प्राणीप्रेमींमधून व्यक्त केली जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.